सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेली आहे तर कामटी या बाजार समितीमध्ये आजचा सर्वात जास्त बाजारभाव रेकॉर्ड झालेला आहे तर आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक सात हजार एकशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सतराशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे जालना आवक अकराशे तीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सतराशे रुपये तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक पाच हजार दोनशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर पंधराशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर अकराशे रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर अकराशे रुपये जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये तर सर्वसाधारण दर चौदाशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक अठरा क्विंटलची कमीत कमी दर बाराशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर सतराशे तेहतीस रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी आवक एकवीस क्विंटलची कमीत कमिद कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये तर सर्वसाधारण दर तेराशे रुपये पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ आवक तीनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये तर सर्वसाधारण दर अठराशे रुपये पुढची बाजार समिती आहे कामठी आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर बा पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील।